भारत देशात नोंदी सापडलेल्या आणि ज्यांना ज्यांना आरक्षण दिलं त्यात एकही नाही. फक्त मराठा जात आहे की त्याच्या शासकीय खऱ्या नोंदी सापडल्या. आजच्या बैठकीत काय झालं तेही सांगतो. काय माहित तुम्हाला? हम्म रातभरचे म्हणजे माझं काय बोल. बैठक सुरू झाली आणि पाठीमागच्या वेळेस जे आपले उपोषण सोडायला आले होते त्यातले अर्धेच होते. अर्ध्याला टाइमच न झालं. काहीच दुखायला लागलं, काहीला गाडीत लागाना, काहीला गाडी होती, लोड आला इकडे येऊन काय सांगावं असंच असं म्हणतो बरं का, मला माहिती. अर्धे आले. पाठीमागच्या वेळेस माय बापा तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस उपोषण सोडायला आले त्यावेळेस सगळ्या ताकदीने आले. लक्षात असू द्या, पुढे तुम्हाला संघर्ष करायचा आहे म्हणून सांगतोय. तुमच्या ताकदीवर आणि तुमच्या बळावर मी लढतोय, मी सुद्धा हटणार नाही. पुढे संघर्ष करायचा आहे म्हणजे करायचा. पाठीमागच्या वेळेस उपोषण सोडायला आले, सगळ्या ताकदीने आले. मंत्रिमंडळाचा मातंबर मंत्रिमंडळातले मंत्री आणले, त्यांच्यासोबत कायदा पारित करायचा आहे म्हणून कायद्याचे अभ्यासक पाहिजे, कायद्याचे अभ्यासक सुद्धा आणले. कायदा कसा बनावा लागेल त्यासाठी अहवाल कोणता लागेल त्यासाठी अभ्यासक सुद्धा आणले. कायदा ज्यांच्यामुळे पारित होतोय ते मंत्री त्या कायदे मंडळाचे सदस्य सुद्धा आणले. काही अडचणी येऊ नयेत, काही त्रुटी आता राहिल्या नाही पाहिजे म्हणजे सचिवही आणले. आणि ज्यांना कायद्याचं पूर्ण ताकदीनं नॉलेज आहे, काय रे चोवीस ला येईन का काय मग अशीच त्याचं नाव नाही घेत नाही आता, जाऊन द्या तिकडे.
जो कामाचा माणूस नाही त्याचं काय नाव घ्यायचं, ज्याला मी मोजीत बी नाही गिनीत बी नाही त्याचं काय नाव घ्यायचं. सगळ्या ताकदीचे लोक उपोषण सोडताना सरकारने आणले आणि सरकारने सांगितलं आता याप्रमाणे जर कायदा पारित करायचा असेल तर कागदावरती आम्ही लिहून घेतो त्याप्रमाणे आपण करू. आणि आम्ही मराठ्यांनी त्याला संमती दिली आणि त्यांनी प्रमुख चार शब्द लिहून घेतले. त्या चार शब्दातले दोन शब्द मुख्यमंत्री साहेबांनी विधिमंडळाच्या पटलावर मांडले. पहिला शब्द, ज्याची नोंद सापडेल एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरची नोंद सापडली, ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्याची सगळ्या परिवाराला आरक्षणाचा लाभ दिला जाईल, ही एक विषय त्यातला घेतला. दुसरा, ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या नातेवाईकांना सुद्धा याचा लाभ मिळेल, असे दोन शब्द घेतले आणि दोन घेतलेच नाही आणि कुठेच तिथे मग त्यांना वाटलं हा म्हणून हे येडपट दिसते, हा कसा म्हणून ते माझ्या अवतारावरच येते. हम्म त्यांना वाटलं हे कसलं का दिसते. मी काल सांगितलं, ज्या दोन शब्दाचा विषय राहिला त्याचं मला स्पष्टीकरण द्या, तरच मी तेवीस तारखेला काय निर्णय घ्यायचा ते घेईल, नसता निर्णय तेवीसला काय घ्यायचा सरकारच्या हातात ते मराठ्याच्या नाही. आणि मी आजही त्याच्यावरच ठाम आहे, उद्याही राहणार. तुम्ही तुमच्या हाताला शब्द लिहून घेतले, मी नाही लिहिले. कायद्यात या शब्दाचा उपयोग करता येतो. तुमच्या कायदे तज्ञाने सांगितलं त्याच वेळेस तुम्ही शब्द लिहून घेतले. माझी चूक काय? मी आज तोच प्रश्न त्यांना विचारला, हा शब्द मी घेतला का तुम्ही दिला? त्यांनी सांगितलं आम्ही घेतला. हे लाईव्ह होतं, अंधारात बोलत नाही मी, कापऱ्या कोपऱ्यात थोडी जात नसतो. त्यांनी सांगितलं आम्हीच घेतला, पण सोडून द्या. सोडून द्या? अरे मी सोडून फिरत नसतो. त्याचं काय करा ते सांगायचं, परत पुढे बोलायचं नाही, आपल्याकडे यायचंच नाही.
परिस्थितीचं भान हे सगळ्यांना ठेवायचं मायबापा. आता शब्द त्यांनी घेतलेत, मी नाही दिले. तुम्ही दिलेले शब्द, कागदावर तुम्ही लिहिलेला शब्द तोच आता आपण घ्यावा, हेच आमचं म्हणणं आहे. याच्यात मराठ्यांची काय चूक? शब्द तर आम्ही नाही दिला. आणखी दोन शब्द कोणते हे तुम्हाला मराठ्यांना सरकारला सरकारला माहिती आहे. तीन तारखेला तुम्हाला सांगा. तर मी बी गप राहणार, का करते काय नाही, काय करते काय बघायला पाहिजे नाही. त्यांना डाव येतात का नोटीस आणि फाटी सगळे देतात आपल्याला ते. आता कुंकड जाऊ नका, नोटीस का देतो? मराठी ऐकत असते का? बोललं तसं करणार, कशाला वातावरण दूषित करतो? तुम्ही दूषित वातावरण करायला नोटीस देऊन तुम्ही दरी निर्माण करायला लागला विनाकारण, कारण नसताना. कोणीच म्हणलं नाही आमच्यातलं मुंबईत जायचं, म्हणलं का भाऊ? मग नोटीस कशा देतो रे? मुंबईला जायचं कोणी म्हणलं का? मुंबई आमची नाही का? मग कम नाही यायचं ते का समजाय का मुंबई? पण आम्ही म्हणलोच नाही मुंबईत जायचं तरी तुम्ही नोटीस देता. म्हणजे नोटीस दिला तुमच्या मराठी जाणार नाही, मुंबई लटकून जाते, मग काय नाही व्हायचं. तसले लफडे उलट करू नका, मराठ्यांना सावध करू नका. तुम्ही हाताने सावध करायला लागला, मराठी एवढे सोयीचे नाहीत. मग ते एखाद्या जर म्हणलं तू आज लग्नाला जाऊ नको, रानात जाय, ते कुंकून सौ सगळं तर माहित सुद्धा होत नाही, सगळ्यात पोरं लग्नात दिसते ते. मग तसं आडी तर मग ते जास्त जाते. उलट धोरणाने होऊ द्या. मी या बदनापूरच्या सभेच्या माध्यमातून सरकारला विनंती करून सांगतो, कारण मी तुम्हाला चोवीस तारखेपर्यंतच विनंती करणार आहे, त्याच्यानंतर विनंती विनंती करत नसतो. तुम्हाला विनंती करून सांगतो, गांभीर्यानं घ्या मराठ्यांना. मराठे स्वतःच्या लेकरासाठी कोणत्याही टोकाला जाऊ शकते, त्यांच्या लेकरात वाटलं झाले. तुम्ही सामंजस्याने घ्या, गांभीर्याने घ्या, तोडगा काढायचा प्रयत्न केला, नोटीस आणि फिटीस देऊन जर अडवायचा प्रयत्न केला तरी कुंकू कुंकड जाते, मिळ नाही लागायचा, मग मला नाही लागायचा. मला माहित नाही व्हायचं मग ते कुंकड गेले की काय झालं. लय जीव आहे का तुमचं त्याच्या एकट्याचे? दोनदा झालं, तीनदा झालं, तर नऊ वाजले. मला नऊ वाजता लय वाटतं बोलायचं, काय करते तर काय नाही कोणाला माहित. नऊच्या नंतर नऊच्या नंतर मी हातात हातच येत नाही कोणाला, लय अवघड नमुने. ते काय टाकलेली असते का का मग हातात हात घेते तर मलाच वेळ लागली. अरे नमुने स्वतः फोटो काढी मी म्हणतो ना, आता सोडलं मग हात काढून करू हातात नाही मला काय मग मलाच माझ्याच पायावर पाहिजे तो मलाच वेळ लागली.
आता उद्या सकाळी काय करा, जे जे आता ढकलायला होते ना त्यांना फक्त विचारा कशी मजा येते माणसं लोटायची. आमचे कसं आलो तसं रे भाऊ, वरचे खवळायला तुम्हाला लागत. आता तुमचे जेवढे जेवढे माणसं लोटले होते त्यांना फक्त सकाळी विचारा काल कसं काय होतं. ते जर तुम्हाला उद्या तीन वाजता बोलले तिथून पुढं ते माणसं ढकला तुम्ही नाही कधी असे गर्दी करताना ते लोटायला लागत मला रस्ता करायला. फक्त त्यांना कोण कोण लोटायला होतं सकाळी जरा नुसतं भेटायचं मला फोन करू, तुम्हाला जर पाच वाजता भेटले तिथून पुढं मग आमचे किती आलो होतं असते. एक जण आमच्या गाडीला लटकायला कोण होता ना गाडीवाला, तो म्हणला भाऊ तुम्ही कसं करत असता, तुम्ही दोनच घंट्यात जळवलं रे, रेटून रेटून बेजार झालो रे बाबा, तुम्ही रोज कसं करत असताना. मग मी शिकवलं तुम्हाला पण वाईट वाटतं. माझ्यावर मी तुमचं लेकरू आहे ना, कोणासाठी जीव जाळतोय, रक्त कोणासाठी जाळलंय, मराठा सुद्धा घेत नाही म्हणजे या मराठ्यांच्या लेकरासाठी मी घेणार बी नाही आरक्षण घेतल्याशिवाय. मी उलशी जर खवळलं ना ते म्हणजे हा मला कळलं बा. आता मग तुम्ही माझ्या पायावर पाय दिल्यावर मग काय होत असं खाली एक मायात येणार नाही. त्याच्यातले त्याच्यात माझ्या पायावर पाय जर टाकल्याने दिली तर मग कसं होत असं. मग आता तुमच्या लोटायला तुमचेच माणसं होती, त्यांच्यावर थोडं शोधून बघा, आमच्या अंगावर लोक होऊन पडल्यावर आमची किती हाल होत असते. तुमच्यावर दोनच घंट्यासाठी लोटायची वेळ आली तर गाडीला लटकणारा म्हणतो बाबा माझ्या लय हाल झाले, तुमच्या पाया पडतो इथून पुढे गर्दी लोटायला मला सांगू नका, दुसरं काही काम सांगा. सरकारला माझी विनंती आहे, बदनापूरच्या जमलेल्या विराट संख्येच्या मराठा बांधवांच्या वतीने तुम्ही गांभीर्याने घ्या, घाबरवण्याचा प्रयत्न नका करू. नोटीस देऊन दरी निर्माण तुमच्या या सरकारमध्ये आणि मराठ्यांमध्ये करू नका. आरक्षण तर काही झालं तर आम्ही घेणार आहे, त्याच्यावर आम्ही ठाम आहे. तुम्हाला जितकं गांभीर्यानं हे आंदोलन घेता येईल आणि हाताळता येईल तितकं हाताळा. तुम्ही नोटिसा दिल्यामुळे त्याचा परिणाम तुम्हाला नाही माहीत काय व्हायला लागलाय. तुम्हाला वाटत असाल नोटीस दिल्यामुळे मराठे घाबरतील, त्याच्या पाठीमागचे शब्द तुम्हाला नाही ऐकायले. मराठे म्हणजे मी नसून जर माझं नाव येणार असलं तर मग मी सगळ्यात पुढे होत असतो. सरकारला माझी विनंती आहे, जय भावनेचा जय भावनेच्या भावना समजून घ्या. हे दुसरे कोणी नाही, ज्या सत्तेच्या राजगादीवर बसवले तेच हे मराठे, त्यांची भावना समजून घ्या. सत्ता हातात आली म्हणून नोटीस आली मराठ्यांना घाबरवण्याचा प्रयत्न करू नका. आमची तुम्हाला विनंती आहे, कोणीही मुंबईला जायची घोषणा केलेली नाही आणि जरी केली तरी तुम्हाला त्यांचा काय त्रास नाही. स्वतःच्या लेकरांच्या न्यायासाठी ते आक्रोश करायला लागले.
स्वतःच्या पोराला कर्ज काढून त्यांनी शिकवलं, त्याला आरक्षण पाहिजे, ते त्याच्या हक्काचं आहे. त्याच्या शासकीय नोंदी सापडल्या. मराठा समाज ओबीसी आरक्षणात असलेल्या नोंदी सरकारला मिळाल्या आणि ज्या नोंदी मिळाल्या तेव्हापासून मराठा प्रचंड ताकदीने आणखी एकत्र यायला लागलाय, कारण ते आमचं हक्काचं आरक्षण आहे. सत्तर वर्षापासून कोणीतरी खात आहे. ज्यांना आरक्षण तुम्ही आतापर्यंत दिलं त्यांच्याबद्दल मराठ्यांनी कधी दोष केला नाही, कधी विरोधही केला नाही आणि विरोध करण्याचं कारण नाही. तुम्ही खावं, परंतु आमच्या हक्काचं जर आरक्षण असेल तर ते आम्हाला दिलं पाहिजे, नाहीतर मराठ्यांना हिसकून घ्यायला वेळ लागणार नाही. आमची तेवीस चोवीस तारखेपर्यंत तुम्हाला विनंती आहे. चोपन्न लाख नोंदी मिळाल्या. मराठा आणि कुणबी एकच आहे याचे भक्कम पुरावे मिळाले. चोवीस डिसेंबर पर्यंत आम्ही तुमची वाट पाहू. नाविलाजानं आम्हाला आंदोलनाची कोणती दिशा ठरवावी लागेल. तुम्ही कागदावर लिहिलेले शब्द घ्या, एवढंच आमचं म्हणणं आहे. ते तुम्हीच घेतलेले आणि वेळ पण तुम्हीच घेतलेला आहे. आता वेळ मारून नेऊ नका आणि मराठ्यांच्या पोरांचा वाटोळ करू नका. त्याचं एकट्याचं ऐकून जर मराठ्यावर अन्याय केला तर तुमची मराठ्यांशी गाठ हे सुद्धा सरकारनं लक्षात ठेवा. ही धमकी नाही, ही आमची तुम्हाला विनंती आहे, मराठ्यांना लढू नका. मराठे जर मैदानात उतरले तर मागे सरकत नाही आणि जर या आंदोलनाची पुढची दिशा ठरली तर मराठ्यात मराठे कोणाच्याच बापाला मागे सरकणार नाही, कोणाच्याच. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती, आमच्या पोरांचा आता वाटोळा करू नका. आरक्षण हे आमच्या हक्काचे, त्याचा एकट्याच ऐकून मराठ्यावर अन्याय करू नका, ही तुम्हाला पुन्हा एकदा विनंती. त्याचं नाव घेत नाही तुम्हाला, त्याचं नाव कमी झालं. त्याचं नाव नाही घेत नाही. अरे गिरीश महाजन साहेबांनी काय सांगितलं माहिती का? पाटील म्हणे काय करा अं, बोलत नाही तर काय झालंय, आम्ही त्याला आता समजून सांगितलं, ते कस बोलणार. आणि म्हणलं मग ते जर मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात नाही बोललो ते आमची काय दुश्मन नाही, पण मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलायला लागले झोडा.
मी सोडितच नसतो. आणि ते बी दोन चार दिवस झालं मला वाटतं काही बोला नाही, एक दिवस बरोबर काहीतरी म्हणलं, पण नंतर काय बोललं नाही. काल बोललो बाबा कोणतरी म्हणलो जरांगे साहेबच म्हणतो म्हणलं तुम्हाला आला दिसतो ठेप्याला. जर उचकालाच परत आबळ गेलं ना, आता त्या आबळ आल्यावर कसं होतं समजा. आता जर आबळ आला परत बराला अर मागं लागलो मला सांगतो चुकीच नाही. तवर जाऊन द्या आता एवढी बार मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध नाही करायचा. तुमचा आमचा शत्रुत्व नाही. तुम्ही विरोध केला की आवाजच करायचा नाही, मी सोडितच नाही, तर म्हणायची गरजच नाही. त्याचं नाव काय ते सागर आहे काल माहिती. मी त्याला सोडितच नाही. ते म्हणला खुट्या मारून दिले, म्हणलं खुट्या तो खोटा पकडून टाकीन सगळा. खुट्या का आणि केला का नाही मग? अरे आरक्षणात गेले मराठे, चोपन्न लाख मराठे ओबीसी आरक्षणात गेले सुद्धा. तुम्हाला या आठ ते पंधरा दिवसात अडीच कोटीपेक्षा जास्त मराठा आरक्षणात गेले दिसते, तरच आपलं नाव घ्यायचं, नाव सुद्धा घेऊ नका. एवढं सोपं नाही. एकदा नादाला लागलो ना पुरा लागतो, फक्त मी ते सरत पाहिजे कामाला लागला की कार्यक्रमात लागतो. ते मला येडं समजते, ते म्हणजे येडं काय ते बेजार केलं सगळ्याला. फक्त पुढचं आंदोलन करायची दिशा जरी झाली तरी शांततेत करायचं. आणि मात्र पुढच्या काळात कधी काळी बदनापूर परिसरात जर आंदोलन उभा करायची वेळ आली, वीस किलोमीटरवर मराठ्यांना उभा राहा जागणार पाहिजे, एवढ्या ताकदीनं आंदोलन करायला पाहिजे. वीस किलोमीटर घामच फुटला पाहिजे पुढच्याला. तुमच्या इथल्या नमुन्याला कसं काय घाम फुटला होता? आपला कट्टा कसा असतो मग कट्टा सापडला. अरे गप बसला तेव्हा आता आता नाही बोलायला की बाजूला आपलं धोरण कसं आहे, त्याला सुट्टीच नाही. आणि विशेष करून तुम्हाला एक काम सांगतो, मराठ्यांनी पक्षासाठी काम करू नका, आरक्षण मिळेपर्यंत. हो, त्याचं ऐकायचं आणि परत मग मला त्याचं नवीन कळालंय काहीतरी, मी माहिती घेतो पुढच्या सभेत वाजवीन त्याला. तसं काही नाही, या सभेत जर नाही वाटलं पण खात्रीशीर माहिती असल्याशिवाय मी बोलत नाही. ते फोन केलं म्हणजे जाऊ नका तिकडं, पुढं पुढं जात नाही रे. मला फक्त खरं मिळून द्या. विरोध मागची त्यांनी माफी मागितली, त्यामुळे विषय सोडला. हा, मग आपण रीतसर आहे, आपण आपली संस्कृती सोडून वागत नाही. मराठ्यांचा नियम आहे संस्कृती सोडून वागायचं नाही. अरे तू मराठ्याने मोठं केलं, मराठी विरोधात काम करायला लागला, आम्हाला शिकवतो.
आयुष्यात मराठी बोलायला नाही लागून द्यायची, लय बेकारी आहे. त्यामुळे बोलायचं नाही. फोन लावले म्हणून असं काहीतरी कळालंय मला, व्हॉट्सअप कॉलच केले रेकॉर्डिंग करते म्हणून जाऊ नका जाऊ नका जाऊ नका. मराठ्यांच्या लोकांनी जर ऐकलेलं असलं तर मला सांगा आम्हाला, त्याचं ऐकलं आले नाही आणा सांगा कुठे कुठं कुठं व्हायचं. निवडणुकी नाही म्हणत बरं का मी, हा म्हणजे तुम्ही काय अर्थ काढा त्याला मी काय करू, काय करायचं? तुम्हाला फक्त विनंती, जाता जाता जास्तीचा वेळ तुमचाही घेत नाही, कारण मला इथून शेलूला जायचंय. शेलूला सुद्धा कार्यक्रम, शेलू एकशे चौदा किलोमीटर असं म्हणते आलं काही लांब आहे तिकडे जाऊन मला जराची वेळ लागली काय, मला लांब जायचंय. तुम्हाला फक्त विनंती आहे, एक जीवानं राहा, दोन कामं करा. आरक्षण मिळेपर्यंत जातीपेक्षा मोठ्या पक्षाला मानायचं नाही, नेत्याला सुद्धा मानायचं नाही. एकदा तुमच्या लेकरा बाळाला आयुष्याची भाकरी या आरक्षण मिळवून द्या. एकदा आरक्षण दिलं तुमच्या लेकराचं आयुष्यभर कल्याण झालं. याच्यासाठी संघर्ष करा, ताकदीनं शांततेत लागा. दोन, मराठ्यांच्या पोरांनी आणि माणसांनी व्यसनापासून लांब जा. तुम्ही दारू सोडली का सुधारलंच म्हणून समजा. आणि तीन, बांध टोकराचे बंद करा. बांध टोकराचे नाही काय नाही, कुणाची शिळी कुणाच्या बांधावर गेली म्हणून भांडण करू नका, खाऊ द्या, काही नाही होत. कुणाचा बैल सुटला त्याने काही खाल्लं म्हणून भांडण नका करू, खाऊन दे जशी काम तुला काही चावा लागलं म्हणजे महावावर तुम्हाला काय वावर येतो महावावर तुम्हाला भांडण चिल्लर चिल्लर दोन पिढ्या झाल्या बोलणारच एकामेकाला. साध्या साध्या गोष्टींना आपल्या भेद नका होऊन सोडून द्या. उद्यापासून एकमेकाला आधार द्यायचं शिका, एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून चालायचं शिका. लोकांना एवढंच पाहिजे, मराठी होऊ द्यायचं नाही, मराठ्यांचं वैर संपू द्यायचं नाही. मराठ्यांचं जर वैर संपलं आपला विषय संपला, हे त्यांना माहिती. तुमच्या पायाला हात लावून सांगतो, तुमचा मुलगा म्हणून वैर कमी करा. आजूबाजूचा समाज मागवून बघा, एकमेकाच्या हातात हात देऊन एकमेकाला पुढे घेऊन चाललाय. आदर्श घ्यायचं शिका, आडमुठी भूमिका जरा बाजूला ठेवा. या आरक्षण नसल्यामुळे पोरांचं वाटोळं व्हायला लागलं.
आणि या तुमच्या वादामुळे छोट्या छोट्या उभं कुटुंब बरबाद व्हायला लागलं. उद्यापासून व्यसन सोडा आणि वाद कमी करा, एकमेकाच्या मदतीला जा. आणि आता एवढा बदल झालाय सध्या, एकामेकाला ढकलेलं ना तरी म्हणते नाही रे मुद्दाम नसेल ढकलेलं, उठ उठ. नाही पहिले जरा असं ढकलं ना मला जे मुद्दाम ढकलं हाण हाण. आता तसं नाही करत, खूप बदल झाला. त्यामुळे मला गर्व वाटतो माझ्या जातीचा, स्वाभिमान सुद्धा वाटतो. खूप समाजानं बदल करून घेतला स्वतः. नाही तर पहिल्या दिवशी काय झालं, तो मग वाट्यावरच तो मला तो वाटा का चावतो का, एक रोडावर टाकला की टाकला की. आता नाही करायचं, सगळं सोडायचं, दारू सोडायची, वादळ सोडायचे, मनाने बोलायचं. काल एक उदाहरण सांगू तुम्हाला, भांबेरी गाव तुम्हाला बऱ्याच जणांना माहित असेल, कारण करतो म्हणून बोलतो. सात आठ नऊ वर्षापासून एकमेकात बसत नव्हतं. काल त्या गावाला एवढा आनंद झाला, दोघ जण नऊ वर्षानंतर एकत्र बसले, गावाला प्रचंड आनंद झाला. याच्यापेक्षा मला तरी काय पाहिजे? आपलं वय संपवायचं, आपल्याला चिल्लर कमावून झालेला असतं. असं लय जागेवर झालं. एक कालचं उदाहरण होतं म्हणून सांगितलं, असं खूप जागेवर झाले की मी तुम्हाला उदाहरण द्यायचं ठरलं निष्ठ, इतके मराठ्यांनी वैर सोडून दिलं. कशा पायी करताय? काहीच कारण नाही, काहीच कारण नाही. मग कारण नाही, आपल्याच माणसापासून आपण दूर का जायचं? काका पुतण्याला बोलावणार, पुतण्या काकाला बोलावणार, झालं काहीच नाही. राजकारणापायी अजिबात मतभेद होऊ द्यायचे नाही, राजकारणापायी तर नाहीच, अजिबात नाही. सावध व्हा इथून पुढे. जाता जाता तुम्हाला पुन्हा विनंती करतो, तुमच्या बळावर मी तिथं लढतोय, मी मरायला भेट नाही. तुमच्या ताकदीच्या जीवावर मी तिथं माझी जीवाची बाजी लावून बसतोय. तुमच्या आशीर्वादाची आणि पाठबळाची मला गरज आहे. तुम्ही मला माझ्या खांद्याला खांदा लावून लढायला पाहिजे. मी मरेपर्यंत मागे सरकणार नाही. फक्त तुम्ही साथ आणि आशीर्वाद ठेवा, काय मागत नाही तुम्हाला. तुम्हाला जाता जाता शब्द देतो, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय आणि मिळवून दिल्याशिवाय हा तुमचा मुलगा माझा जीव जरी गेला तरी एक इंचही मला वाटणार नाही. शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.